तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक उल्हासनगर ते नेरळ असा प्रवास करत असताना हॉटेल चालकाच्या हातातून उल्हासनगर प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर हातातील बॅग आणि काही महत्त्वाचे पेपर सुटले होते दरम्यान प्लॅटफॉर्म वर पाहणी करण्यासाठी बॅग लागली असता या बॅगेत सुमारे सव्वा लाख रुपयांची कॅश महत्वाचे कागदपत्र तसेच काही सामानही होत याची खात्रीशीर माहिती आणि चौकशी करून हॉटेल चालकाला कॅश कागदपत्र तसेच सामान आर पी च्या मिशन अमानत अंतर्गत परत करण्यात आले उल्हासनगर वरून नेरळला जाण्यासाठी हॉटेल चालक विजय वासुदेव चेलानी यांनी लोकल ट्रेन पकडली होती मात्र ट्रेन पकडत असताना घाई गडबडीत ते आपलं काही सामान आणि बॅग रेल्वे स्थानकावरच विसरून गेले याच दरम्यान काही वेळाने प्लॅटफॉर्मची पाहणी करण्यासाठी आर पी एफ जवान विलास बिलकर आले असता त्यांना ही बॅग आणि सामान उल्हासनगरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर सापडले दरम्यान रेल्वे स्थानकावर उपस्थित प्रवाशांना याबद्दल विचारले असता उपस्थित प्रवाशांची ती बॅग नसल्याने त्यांनी ती बॅग आणि सामान तपासणीसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवली तसेच चौकशांती या बॅगेत चौक सुमारे एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे साठ रुपये रोख रक्कम आणि काही महत्त्वाचे पेपर्स आढळले यामध्ये विजय चेनाणी यांचा चेकबुकही होता या चेकबुकवर असलेल्या नंबरवर संपर्क साधून तसेच या पेपर्सची पडताळणी करून आणि योग्य ती चौकशी करून आर बी एफ अधिकारी सोनाली नंदेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली विजय चेनानी यांनाही पैशाची बॅग त्यांचे कागदपत्र आणि सामान परत करण्यात आले दरम्यान विजय चेनानी हे हॉटेल व्यावसायिक असून ते राहायला उल्हासनगरला असतात तर त्यांचं एक हॉटेल नेरळमध्ये असल्याने ते रोजच प्रवास करतात याच गडबडीच्या प्रवासात ही बॅग सुटले असून टीम टीमकडून मिशन अमानत अंतर्गत विजय चेनानी यांना त्यांची रोकड आणि सामान परत करण्यात आले तर विजय चेनानी यांनी संपूर्ण आरपीएफच्या टीमचे मनापासून आभार मानले शीतल मोरेसह सह अभय शर्मा मेट्रो न्यूज उल्हासनगर जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटेटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एन ई बी एच ॲक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहेत याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले क्लस पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम प्लस ई चे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चढ्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर अमरनाथ मध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोड वर भिंको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाडी ऑफिसेस ड्रीम रिटेल शॉप कोचिंग क्लासेस गार्डन शोरूम बँकेट हॉल रूफटॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत पहिली ऑफर म्हणजे प्रॉपर्टीच्या प्राइस थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजे प्रत्येक बुकिंगवर वर पाच ग्रॅम सोनं मिळवा अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफर सह तर मग भेट द्या मास्टर बिझनेस बिग सिनेमा ना का अंबरनाथ वेस्ट ठाणे महाराष्ट्र कॉन्टॅक्ट नंबर नाईन झिरो टू वन फाय झिरो सिक्स नाईन फोर थ्री उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्प जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद